पाकिस्ताननी केलेल्या दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सरकारने अनेक उपाय जाहीर केलेले आहेत, त्याचं आपण विश्लेषण करू. एक तर सिंधू नदीचं पाणी थांबवलेलं आहे, त्याच्यामुळे पाकिस्तानमध्ये 80% जे इरिगेशन होतं ते सिंधू नदीतनं होतं, तर त्याच्यामुळे पाकिस्तानच्या समोर अन्न सुरक्षा किंवा फूड सिक्युरिटी किंवा तिथे पाण्याचा दुष्काळ होणं अशा प्रकारचं आव्हान होईल. आणि हा एक लाँग टर्म उपाय आहे ज्यामुळे पाकिस्तानच्या शहरांना पुरेसं पाणीसुद्धा मिळणार नाही. दुसरे जे उपाय केलेले आहेत ते म्हणजे पाकिस्तानचे लोक जे भारतात आहेत त्यांना परत जाण्याकरता सांगण्यात आलेलं आहे. पाकिस्तानमध्ये भारतीय भारतात परत येतील. आणि याच्याशिवाय जे तिथे आपली वकिलात आहे त्यामधला स्टाफ आपण कमी केलेला आहे, खास तर डिफेन्स अटॅची वगैरे. तर याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ सरळ असा होतो की आपण दुसऱ्या देशातला स्टाफ केव्हा कमी करतो, भारतीयांना परत यायला केव्हा सांगतो, ज्या वेळेला येणाऱ्या काळामध्ये काहीतरी महत्त्वाची घटना घडणार आहे, युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे किंवा युद्ध होणार आहे याचे ते संकेत असतात, म्हणूनच त्यांना परत बोलवलं जातं. थोडक्यामध्ये भारत सरकारने जे उपाय घेतलेले आहेत ही एक पहिलं पाऊल आहे पाकिस्तानला धडा शिकवायचं, आणि एवढं नक्की की येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानवरती मोठी कारवाई केली जाऊ शकते याविषयी खात्री असावी. परंतु जास्त महत्त्वाचं असं पण आहे, या कठीण काळामध्ये सगळ्या नागरिकांनी भारतीय सैन्याच्या मागे उभं राहण्याची गरज आहे आणि देशामध्ये कुठल्याही प्रकारचा हिंसाचार होऊ नये याची काळजी घ्यायला पाहिजे.